पिंपर्डे गावात जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर. शहादा तालुक्यातील पिंपर्डे येथे जागतिक आदिवासी गौरव दिनानिमित्त देवमोगरा आदिवासी मंडळ व बिरसा फायटर्स संघटना पिंपर्डे यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिरात शेकडो दात्यांनी रक्तदान केले. यावेळी रक्तदान शिबिरात तरुणांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. सदर शिबिरात शहादा तळोदा मतदारसंघांचे आमदार राजेश पाडवी, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील, विनोद जैन यांनी हजेरी लावली. सुरुवातीला क्रांतीवीर बिरसा मुंडा व भगवान वीर एकलव्य यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर देवमोगरा आदिवासी मंडळ फलकाचे अनावरण केले. यावेळी आमदार पाडवी यांनी सांगितले की रक्तदान सारखं श्रेष्ठ दान कोणतेच नाही. गावाकऱ्यांनी जागतिक आदिवासी दिनानिमित्त खूप छान उपक्रम राबविला असून दुसऱ्या गावांनाही चांगली प्रेरणा मिळणार असल्याचे सांगितले. तसेच गावाकऱ्यांची मागणीला बघता मंदिराला कळस, व्यायामशाळेला साहित्य तसेच गावात नागरी सुविधाची कामे करणार असल्याचे आमदार यांनी आश्वासन दिले. यावेळी सरपंच कस्तुराबाई भील, उपसरपंच घनश्याम मराठे, सामाजिक कार्यकर्ते महादू वाघ, पेसा अध्यक्ष गंगाराम पवार, ग्रामसेवक ठाकरे, ईश्वर मराठे, बिरसा फायटर्स शाखा अध्यक्ष दीपक भील, रंगराव चव्हाण, पोलीस पाटील रवींद्र भील, तिला भील, लोटन भील, विकास भील, गोलू मराठे, दीपक ठाकरे, लक्ष्मण भील, सुकळाल भील, विशाल भील, समीर भीलसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार, आपण आज आलेलो आहेत शहादा तालुक्यातील पिंपर्डे या गावात. पिंपर्डे गावात आज आदिवासी जागतिक दिना दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहेत. तर या रक्तदान शिबिरांना अ, शहादा तळोदा मतदारसंघातील आमदार राजेश पाडवी यांनी हजेरी लावली आणि जे उपक्रम राबवलेला आहे ग ग्रामपंचायतमार्फत, गावकरींमार्फत, आदिवासी समाजामार्फत यांचे आज त्यांनी कौतुक केलेले आहे. तर आपण बघू शकतात आज अ, जे आदिवासी बांधव आहेत त्यांनी अ, आदिवासी दिनानिमित्त रक्तदान देण्यास अ, इथं आलेले आहेत. तर काही इतर बांधवही अ, इथं रक्तदान देताना आपल्याला दिसत आहेत. अशा या रक्तदान अ, शिबिराला अ, हजारो नागरिकांनी हजेरी लावली आहे आणि जे रक्तदाते आहेत ते दातेही मोठ्या प्रमाणात इथं उपस्थित होत आहेत. तर आज इथं पिंपर्डे गावातील जे रक्तदान शिबिर आहे हे कुठंतरी दुसऱ्या गावांना एक नवीन अ, उपक्रम करण्याची दिशा देण्याचे काम आज पिंपर्डे गावातील नागरिकांनी केलेले आहे. पिंपर्डे गावात जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर जे आयोजित करण्यात आलेले त्याबद्दल आपण काय सांगा?
आज पिंपर्डे गावामध्ये नऊ तारखेच्या आदिवासी जागतिक दिनानिमित्त आणि भगवान बिरसा मुंडांच्या जयंतीनिमित्त पिंपर्डे गावात गावाच्या सरपंचताई घनश्यामबाई आणि महादूबाई यांच्या आणि संपूर्ण ग्रामपंचायतच्या वतीनं आणि गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलं. त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं. आदिवासी समाजामध्ये रक्तदान करण्याचं प्रमाण कमी आहे, परंतु ह्या आदिवासी जागतिक दिनानिमित्त आणि भगवान बिरसा मुंडांच्या जयंतीनिमित्त असं रक्तदान शिबिर प्रथमच या ठिकाणी आयोजित झालं. अतिशय स्वागतार्ह आहे. गोरगरिबांना आणि गरजूंना या रक्तदानाचा फायदा होईल म्हणून हे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. ह्याच ह्याचीच प्रेरणा घेऊन इतर गावात देखील ह्या जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी बांधवांनी आणि माता भगिनी देखील त्या ठिकाणी रक्तदान करावं असं मी आवाहन करतो. आणि आजच्या रक्तदाना शिबिरानिमित्त संपूर्ण गावकऱ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो आणि ज्यांनी रक्तदान केलं त्या बांधवांना देखील मनापासून खूप खूप धन्यवाद देतो.
अ, पिंपर्डे अ, गावातील काही गावकऱ्यांची अशी मागणी आहे की मंदिराला कळस असावं, ग्रामपंचायत नवीन आणि गावात अ, विकास कामांना अ, काही मंजुरी व्हावी. होणार आहेत भविष्यात?
हो, मी ग्रामपंचायत मंजुरीसाठी मी टाकलेलं आहे. लवकरच भव्य अशी ग्रामपंचायत मोठ्या पंचवीस ते तीस लाखापर्यंत आमचं एस्टिमेट आहे, त्याप्रमाणे मोठी भव्य अशी ग्रामपंचायत या ठिकाणी निर्माण होईल. मंदिराला कळसची गरज आहे, ती नक्कीच मी करून देणार आहे. गावातल्या इतरही काही गटारीच्या रस्त्याच्या समस्या असतील ते देखील मी त्या ठिकाणी करून देणार आहे.
अ, व्यायामशाळेचे साहित्याची मागणी
हो, ते व्यायामशाळेचं साहित्य मंजूर झालेलं आहे. एक येत्या दहा पंधरा दिवसात आपण ते त्यांना वितरित करणार आहोत.
होती. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.